तर नमस्कार, तर मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या YouTube चॅनलवरती. ओके, तर भावना आजचा व्हिडिओ तुम्ही थंबनेलला पाहिला असेल, कोणत्या ट्युटोरियलला झालेला भावना तुम्हाला समजलं असेल. ओके, चला सुरू करूया आजच्या ट्युटोरियलला. भावना आज आपण केलेले भावना फोटोशॉपमध्ये wedding invitation video editing in Photoshop plus Filmora या दोन सॉफ्टवेअरचा आपण आज वापर करून भावना एक खतरनाक अशी लग्नपत्रिका डिझाईन करणार आहे. ओके, लक्षात ठेवा व्हिडिओमध्ये. ओके, तर काय करणार आहे सर्व तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसून येते. ओके, सर्व मटेरियल मी तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, ते काय करायचे, मटेरियल घेऊन डायरेक्ट तुम्ही डिझाईनला स्टार्ट करायचे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघावा लागेल. चार स्टेपमध्ये पासवर्ड असेल लक्षात ठेवा, फोर स्टेप पासवर्ड लक्षात ठेवा. ओके, पासवर्ड टाकून तुम्हाला एक फोल्डर भेटून जाईल. ओके, ते फोल्डरला एक्स्ट्रॅक्ट करून घ्या, त्याच्यामध्ये सर्व तुम्हाला मटेरियल भेटून जाईल. ते बघू शकता दोन बॅकग्राऊंड दिलेले दिसत असेल, Y T okay Y T one Y T two okay आणि टी वाय टू, हे दोन काय तीन असणार आहेत बॅकग्राऊंड. तुम्हाला इथे दाखवतो, प्ले करून दाखवतो तुम्हाला. ओके, बघू शकता याच्यावरती डबल क्लिक करतोय. डबल क्लिक केल्याच्यानंतर इथे बघू शकता स तुमच्यासमोर इथे ओपन झाले दिसत असेल स्क्रीनवरती. ओके, बघू शकता एकदम फुल स्क्रीनमध्ये. ओके, अशा भावना तुम्हाला मी तीन बॅकग्राऊंड दिलेले आहेत फुल एच डी क्वालिटीमध्ये भावना. ओके, फक्त काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघत चालायचं आहे. ओके, हे असणार आहे तुम्हाला. ओके, आणि ही पी एच डी फाईल मी तुम्हाला दिलेली आहे, त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, सर्व ॲड करणार आहे. Okay, P H D file मी ऑलरेडी ओपन केले आहे, त्याच्यामध्ये सर्व एक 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 ॲडजस्ट केलेलं आहे. ओके, बघू शकता इथे काय केलेलं आहे, गणपती बाप्पांची खतरनाक अशी पी एन जी आपण इथे ॲड केली आहे, दिसायचं तुम्हाला स्क्रीनवरती. ओके, नाथकुलाची डिझाईन तुम्हाला दिसते. तर भावना व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही आहे, फक्त काय करायचं आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, तुम्हाला दिसून येईल सर्व जे जे काय असेल ते. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता थोडी आपण डार्क रेस करूया. इथे बघू शकता श्री गणेशाय नमः. ओके, हे जे हा जो फॉन्ट आहे तो बाळू नावाचा फॉन्ट आहे, तुम्हाला माहीत असेल. ओके, हे जे आहे ते सर्व आपण काय करूया, रिमूव्ह करून टाकूया, कारण की याचा वापर होणार नाही. ओके, इथे बघू शकता हे काय असणार आहे, डी जे फॉन्ट आहे, लक्षात ठेवा. इन्फिनिटी फॉन्ट तुम्हाला माहीत असतील, जसे आपण डिझाईनसाठी वापरतो मोठे हेडलाईनसाठी, तसे हे फॉन्ट आहेत. ओके, डबल क्लिक करायचं आणि तुम्ही सिम साधी सिंपल आपली कीबोर्डची जी टायपिंग असते, ओके, नॉन म्हणजे आपली जशी कीबोर्डची, ओके, जशी इंग्लिश, ओके, सेम तेच टायपिंगमध्ये करायची टायपिंग. ओके, डी दाबले तर काय येते इथे बघू शकता. ओके, असं जे काय असेल ते येईल. ओके, व्ही दाबले तर ओके बघू शकता. ओके, वाघ इथे बघू शकता आपण जे काय आता होतं ते आहे जसं टायपिंग केलेलं आहे. ओके, गणपती बाप्पांना खतरनाक असं काय इफेक्ट वगैरे मारून आपण इथे सेट केलेलं आहे. ओके, फक्त एवढं लक्षात ठेवा की एवढा जो पोर्शन आहे या पोर्शनमध्ये तुम्ही डिझाईन सेट करा. ओके, दिसून येते तुम्हाला स्क्रीनवरती. जर तुम्ही याला पूर्ण झूम आउट वगैरे केलं तर तुम्हाला दिसून येईल. ओके, हे तुम्हाला बॅकग्राऊंडला पण बॅक साईडला तुम्हाला दिसून येते. ओके, चला स्को आता पुढचं दाखवते तुम्हाला जी दुसरी लेअर असणार आहे. ओके, ही झाली आहे स्टार्टिंगची जी की फर्स्ट लेअर असते, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता. ओके, ग्रुप टू, ग्रुप टूमध्ये काय असणार आहे, ज्यांच्याकडनं तुम्हाला पत्रिकेसाठी ऑर्डर येईल. ओके, लक्षात ठेवा. ओके, तर काय असणार आहे, त्यांची डिझाईन असणार आहे. ओके, पहिला पासवर्ड सेवन्टी सेवन. ओके, इथे बघू शकता हे काय असणार आहे, त्यांची खतरनाक आपण काय केलेलं आहे, क्रॉप करून इमेज घेतलेलं. ओके, आता क्रॉप करायचं कसं तुम्हाला तर माहीत असेल. ओके, नसेल माहीत जाऊन तुम्ही आपले चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ आलेत, ओके, इमेज क्रॉप कसं करायचे ते इथे बघू शकता. हा पण साधा सिम्पल फॉन्ट आहे, सेम असे अलाइनमेंट करायचे, तुम्हाला ह्याच स्टेपमध्ये ठेवायचे, लक्षात ठेवा. ओके, अक्षय तुम्ही याला काय करू शकता, कोणता पण कलर मारू शकता. मी याला काय केलेलं आहे, ग्रेडियंट कलर मारलेला आहे, इथे बघू शकता. ओके, ग्रेडियंट म्हणजे जसं की आपण पिक्सल लॅबमध्ये तुम्हाला माहीत असेल ग्रेडियंट वगैरे मारतो. ओके, तसं मी हा ग्रेडियंट मारलेला इथे दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती. ओके, इथे ग्रेडियंटमध्ये क्लिक करतो मी. आता हे कोण, ओके, इथे बघू शकता हे माझे ग्रेडियंट कलर आहेत. ओके, हा बघू शकता. ओके, तुमच्यासमोर मी आता एक सिम्पल कलर करून दाखवलेला आहे ग्रेडियंटमध्ये. ओके, सेम काय करायचं आहे, हे सर्व एक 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 ग्रुप केलेलं लक्षात ठेवा. इथे लेअर पॅलेटमध्ये लक्षात ठेवा, लेअर पॅलेटवरतीच मेन सर्व कार्य असणार आहे, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यामध्ये सर्व तुम्हाला जे जे मटेरियल मी दिलेले आहे तुम्हाला लेअरमध्ये दिसून. ओके, ही झाली पहिली लेअर. त्याच्यानंतर दुसरी लेअर बघू शकता. ओके, मेघना जे की त्यांची ऑर्डरसाठी आले होते भावना. ओके, त्याची सर्व जे काही नाव आपण सर्व इथे ॲड केले आहेत. ओके, हे साधे मराठी फॉन्ट आहेत भावना. याला काय करू शकता तुम्ही, म्हणजे जसं की आउटलाईन वगैरे जे असते, जसे मीडियम आहे, ओके, बोल्ड वगैरे जसे त्याच्यामध्ये व्हरायटीज बरेच सारे आहेत. ओके, तुम्ही चेक करू शकता. इथे रेग्युलर जर केलं तर त्याची जी बोल्डिंगची आहे ती थोडी कमी होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता ही झाली दुसरी लेअर. ओके, टोटल अशा तीन लेअर झालेली आहेत. त्याच्यानंतर पुढे इथे बघू शकता, आता ही बघू शकता, हे आपण कसं सिनेमॅटिक केलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती. आपण काय केलेलं आहे, इमेज क्रॉप नाही केलेला आहे जास्त, फक्त काय केलेलं आहे सिम्पली त्या जसं आपल्याला इमेज भेटला आहे त्याला सिम्पल इरेजवरती जाऊन हा जो इरेज नावाचा एक ब्रश आहे तुम्हाला माहीत असेल, ओके, स्प्रेड नावाचा, त्याला सिम्पल आपण काय केलेलं आहे असं साईडला साईडला एकदम फक्त फिरवलेलं आहे. ओके, दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती. तर त्याच्यावरनं काय करणार आहे, फक्त साईडला तुम्ही मारून घ्या, त्याच्यावरती तुम्हाला दिसून येईल तुझे पूर्ण. ओके, तुमच्या जवळ आता समजा मी डाउनलोडमध्ये जातो आणि तुमच्यासमोर एक दाखवतो मी. ओके, सिम्पलरित्या घेऊन कोणता घेऊया आपण. ओके, चला हा घेऊया, तुम्हाला दाखवतो. ओके, सिम्पलरित्या मी याच्यावरती ड्रॅग अँड ड्रॉप केलेला आहे. ओके, तुम्ही पण ड्रॅग अँड ड्रॉप करू शकता किंवा इथे ओपन आणि फाईलमध्ये जाऊन ॲड करू शकता. ओके, मी हाईड करतो याला. सिम्पल राईट साईडला क्लिक केलं आहे, राईट साईडला क्लिक केल्याच्यानंतर याला ॲडजस्ट करून घ्या. ओके, ॲडजस्ट केलेलं आहे. आता मी याला क्रॉप कसं करणार आहे बघा, इरेजवरती जातो आहे. पहिला लक्षात ठेवा, जो तुम्ही इमेज घेऊन याल त्याला सिलेक्ट ठेवा, इरेजवरती जा, सिम्पली त्या त्याच्यावरती क्लिक करा, ऑप्शन द्या. ओके, त्याच्यानंतर अशी इथं इथं असं स्प्रेड करायचं आहे. ओके, तुम्हाला बॅकग्राऊंड मी ऑलरेडी मस्त खतरनाक असा दिलेला आहे. ओके, सेट करून तुम्हाला फक्त काय करायचं आहे, फक्त याच्यामध्ये सेट करत जायचं आहे, लक्षात ठेवा. ओके, बघू शकता, फक्त असं असं फक्त ब्रशनी फक्त क्लिक करत चला, जेणेकरून तुम्हाला एकदम डिझाईन दिसून येईल. जेव्हा पूर्ण डिझाईन होईल थोडंसं याला काय करायचं, कंट्रोलमध्ये जाऊन ब्राईटनेस वगैरे थोडी वाढवून घ्यायची. ओके, लक्षात ठेवा, थोडी ब्राईटनेस व कॉन्ट्रास्ट वाढवली तुम्हाला सर्व डिझाईन येऊन जाईल. आणि जे काही करेक्शन असेल ते तुम्ही इथे करून टाका, म्हणजे जे की डेट वगैरे जे काही असणार आहे. ओके, तुमच्यासमोर डिझाईन मी आता करून दाखवले, बघू शकता क्रॉप कशी करायची. ओके, सिम्पलरित्या जसे आहे तसे बॅक येतो आणि ऑलरेडी सेट. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता यांचा शुभविवाह सोहळा. ओके, हा फॉन्ट आहे म्हणजे जो काही फोटो आहे आपण डबल घेतलेला. ओके, ऑलरेडी दोन लेअर घेतलेले आहे शुभविवाहाची. इथे बघू शकता थोडं सिनेमॅटिक दिसण्यासाठी इथे बघू शकता. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता हे पण एक शुभविवाहाचीच आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता विवाह स्थळ. ओके, विवाह स्थळाला आपण काय केलेलं आहे, पी एन जी दिलेलं आहे. इथे दिसत असेल तुम्हाला स्क्रीन होती. ओके, इथे बघू शकता ही पी एन जी प्लस खाली विवाह स्थळ आपण जे काय असेल ते इथे दिलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता दुसरा पासवर्ड फोर्टी टू. ओके, त्याच्यानंतर पुढे येतो आहे, पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता काय असणार आहे, विवाहस्थळ झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे साखरपुडा सोहळा. ओके, साखरपुडा जर सोहळा असेल तर तुम्ही याच्यामध्ये पण एडिट करू शकता किंवा ही लेअर ऑफ केली तरी चालेल. म्हणजे जर साखरपुड्याचं तुम्हाला जर वेडिंगच्या याच्यामध्ये टाकायचं नसेल तर तुम्ही टाकू नका. ओके, मी तर सांगेन, कारण की जर ऑर्डर जर तुम्हाला सांगितली साखरपुड्याचं पण ॲड करायचं आहे तर तुम्हाला मी ऑलरेडी साखरपुड्याच्या याच्यामध्ये करून दिलेलं आहे. सिम्पली त्या काय करा, जो तुम्ही हा जो इमेज घ्याल त्याला कंट्रोल सी करून याला जे हाईड करून टाका, प्लस जे साखरपुड्याची जी ग्रुप असणार आहे त्याच्यामध्ये लेअरमध्ये जाऊन कंट्रोल व्ही करायची. ओके, इथे बघू शकता सेम असेच, किंवा या साईडला घेऊन जे साखरपुड्याचं पूर्ण रिमूव्ह ह्या साईडला करून टाका, लक्षात ठेवा. ओके, एवढं सर्व झालेलं आहे. त्याच्यानंतर पुढे येतं आहे इथे बघू शकता निमंत्रक, निमंत्रक सर्व बघू शकता. हा साधा मराठीच फॉन्ट आहे, तुम्हाला कोणत्याही कन्व्हर्टरची गरज लागणार नाही. फक्त लेअरमध्ये लक्ष ठेवा. जर याच्यामध्ये जर तुम्हाला आपले जसं आपण व्हॉट्सअपवरती टायपिंग वगैरे करतो सेम त्याच फॉन्टमध्ये नावं दिसली तर लक्षात ठेवायचे साधे फॉन्ट आहेत. ओके, जर याच्यामध्ये इंग्लिशमध्ये जर दिसलं इथं कुठे इंग्लिशमध्ये आहे, समजा इथे आता समस्त वाघ परिवार हे जे मराठीमध्ये आणि इथे लेअरमध्ये जर तुम्हाला दिसलं इंग्लिशमध्ये तर समजून जायचं की हा कोणता तरी श्रीदेव वगैरे जे काय युनिकोड कुठले वाले फॉन्ट आहेत ते फॉन्ट आहेत असं लक्षात ठेवून जायचं. ओके, हे सर्व निमंत्रकचे झालेले आहे. त्याच्यानंतर आपले वॉटरमार्क लोगो इथे बघू शकता, तुम्ही याच्यामध्ये पण चेंजेस करू शकता. हे पण सर्व तुम्हाला मी ॲडिटेबल दिलं आहे. ओके, आता काय करायचे आहे, आता सर्व झाल्याच्यानंतर एवढं तुम्हाला आठ मिनिटांमध्ये मी सर्व समजावून सांगितलेलं आहे. ओके, आता आपल्याला यायचं आहे Filmoraमध्ये. तर Filmoraमध्ये येण्यासाठी आपल्याला काय करायला लागणार आहे, त्यासाठी इथे तुम्हाला आधी जे पी एन जीस आहे ते पी एन जी तुम्हाला बनवावं लागणार आहेत. ओके, पहिल्या ग्रुपवरती यायचं आहे जे स्टार्टिंगला एक एक नंबरचं आपण बनवलेलं आहे. ओके, त्याच्यावरती यायच्यानंतर याच्यावरती काय करायचं, क्लिक करा, हे पण रिमूव्ह म्हणजे हाईड करून टाकायचं, लक्षात ठेवा, कारण की आपण एक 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 लेअर आपण घेणार आहे, लक्षात ठेवा. ओके, हे जे वाघ वगैरे आहे ते पण आपण काय करायचं आहे, हाईड करून टाका, लक्षात ठेवा. हाईड केले, जे मी करतो भावना ते तुम्हाला सांगतो. ओके, तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार डिझाईन करू शकता, फक्त जर व्हिडिओ पूर्ण पाहिले तुम्हाला समजून जाईल. ओके, फाईलवरती या, एक्सपोर्ट पी एन जीमध्ये आपल्याला सेव्ह करायचं आहे, लक्षात ठेवा. ओके, एक्सपोर्ट एकदम ॲक्युरेट केलेलं पाहिजे तरच तुम्हाला डिझाईनमध्ये कोणता प्रॉब्लेम येणार नाही, लक्षात ठेवा. ओके, हे आपला जो फोल्डर आहे एक फोल्डर लक्षात ठेवायचा. ओके, आता मी याला नाव देतो G one. Okay, G one नाव दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये काय श्री गणेशाय नमः वगैरे जे काय स्टार्टिंगला होते, ओके तुम्हाला माहीत असेल ते आपण सर्व याच्यामध्ये पी एन जीमध्ये काढलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला काय जे आडनाव आहे तुम्हाला माहीत असेल, ओके, ते नाव काय करायचे आहे त्याची पी एन जी काढून घ्यायची. ओके, पी एन जीमध्ये आता याला नाव द्यायचं जी टू. ओके, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसून येईल. ओके, गणपती बाप्पा इथे बघू शकता, गणपती बाप्पांचं जे असणार आहे इथे बघू शकता. ओके, ते पण आपण सिम्पल इथे जी थ्री पी एन जी असे भावना तीन पी एन जीस आपण ॲड केले आहेत. कंट्रोल झेड करून काय करा, बॅक बॅक या. ओके, जेवढं तुम्ही हाईड केलं होतं ते सर्व तुम्हाला येऊन जाईल. ओके, एवढा याच्यानंतर पूर्ण ग्रुप काय करा, हाईड हाईड करून टाका, आपल्याला बॅकग्राऊंड नको आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दोन नंबरची जी पी एन जी असणार आहे जे की अक्षय वगैरे जे काही नावांची, ओके लक्षात, त्याला पण हाईड करून टाका. सेम आहे, लक्षात ठेवा. जे स्टार्टिंगला तुम्ही गेले सेम तसंच करत जायचं आहे. ओके, प्रत्येकाच्या तीन पी एन जीज काढत चाला, लक्षात ठेवा. एक इमेज प्लस नाव आणि एक आडनाव. ओके, लक्षात ठेवा, म्हणजे आडनावांची सर्वांची नावं लक्षात ठेवा, नाही तर नुसतं तुम्ही आडनाव काढाल. इथे काय असणार आहे अक्षय, तर तुम्ही काय नाव दिलं भावांनो, A one. Okay, A one नाव दिलेलं आहे. सर्व सिलेक्ट करून मी हाईड करतोय. ओके, हाईड केलं. त्याच्यानंतर पुढे बघू शकता जे की अक्षय नाव असणार आहे. ओके, इथे दिसत असेल, त्याला काय करायचं आहे, एक्सपोर्टवरती जातो, export P N G, export P N G A two. Okay, पहिलं आपण नाव घेतलं, त्याच्यानंतर हे आडनावांची, आता शेवटला याला हाईड करून टाका आणि जी मोठं हेडलाईन नाव राहिलं आहे अक्षय, ओके, ते ओपन करायचं. ते ओपन केलं, फाईलमध्ये एक्सपोर्टमध्ये पी एन जीमध्ये सेव्ह करून घ्या. ओके, ए थ्री असे भावनो प्रत्येकाचे तीन तीन लेअर इथे आपण बनवायचे आहेत, लक्षात ठेवा. ओके, आणि नंतर मग डायरेक्ट फोल्डर ओप हाईड करून टाका. याला काय करायचं, लॉक केलेलं असणार तर काय करायचं, लेअरवरती जा, क्लिक करा, हाईड, मेघना नावाला पण हाईड करून टाका आणि जे आडनाव आहे त्याची एक पी एन जी बनवायची. ओके, व्हिडिओ पूर्ण बघा, समजून जाल पूर्ण ए टू झेड. ओके, नाथफुलाची डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. याच्यामध्ये काय असणार आहे, एम वन. आता ही मुलीचं नाव आहे म्हणून तिचं नाव एम मेघना वरून नाही भावनो, म्हणून मी एम घेतलेलं आहे, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हिची पी एन जी घेऊया, हिला नाव द्यायचं भावनो एम टू. ओके, त्याच्यानंतर एम थ्री तिचं नाव असणार आहे, लक्षात ठेवा मेघना. ओके, प्रत्येकाच्या तीन पी एन जी करा ज्याच्यामध्ये तीन ऑब्जेक्ट असतील, लक्षात ठेवा. Okay, M three, M three झालेला आहे. हाईड करतो मी पूर्ण ग्रुप. नंतरचा ग्रुप बघू शकता. ह्याच्यामध्ये काय करायचं, फक्त इमेज, ह्याच्यामध्ये दोनच पोर्शन घ्यायचे, एक शुभविवाहाची P N G S B one. Okay, पूर्ण सिलेक्ट करून हाईड करून टाका. त्याच्यानंतर मग जो इमेज आहे त्याला ओपन करून त्याचे हाईडचे जे आपण केलं असेल ते ओपन करायचं, ओपन पी एन जी करायची, S B two. Okay, S B one S B two आपण नाव दिलेलं आहे शुभविवाह. ओके, त्याच्यानंतर ही दुसरी पी एन जी बघू शकता, याला पण आपण काय करणार आहे, याला आपण एस व्ही नाव देणार आहे. ओके, लक्षात ठेवा एस व्ही, फक्त नावं लक्षात ठेवा जेणेकरून तुम्हाला नंतर कन्फ्यूज होणार नाही. ओके, प्लस जी पी एन जी असणार आहे ती घ्यायची. ओके, दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती. याच्यावर काय करायचं आपण सिम्पल एस V two. Okay, हे भावांनो फक्त एवढंच जास्त तुम्हाला म्हणजे जास्त हे होईल, काय डिझाईनसाठी वेळ लागेल, काय फक्त एवढे सर्व पी एन जी ॲड करायला. फक्त हे जे शुभ विवाहस्थल वगैरे आहे ना त्यांचे सिम्पल एक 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 पी एन जी करत जायचे. ओके, याला नाव द्यायचं व्ही. ओके, व्ही नाव दिलं. त्याच्यानंतर पुढे साखरपुडा असेल, साखरपुडा मी नाही घेत, तुम्ही घेऊ शकता. ओके, तुमच्यासाठी मी दाख फक्त मी क्रिएट करून दिलं, लक्षात ठेवा. ओके, आणि याला निमंत्रकचा नेम देऊया. त्याच्यानंतर शुभविवाहाची जी पी एन जी आहे, ओके, म्हणजे जी मंडपाची आपण इथे घेतलेली आहे इरेज करून, ओके, त्याला व्ही टू नाव. ओके, एवढं सर्व झालेलं आहे. प्लस तुम्हाला लोगो जर पाहिजे असेल तुम्ही लोगोची पण पी एन जी ॲड करा. इथे मी ऑलरेडी सेट करून दाखवलं आहे तुम्हाला कुठे लावायचा आहे लोगो. ओके, त्या पोझिशनवरती मी ठेवलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्याच्यानंतर काय करते, सर्व झालेलं आहे. आपल्या फोल्डरमध्ये यायचं, व्हिडिओमध्ये क्लिक करा, फोल्डर मी तुम्हाला दाखवून देतो. इथे बघू शकता एवढं सर्व आपण इथं ॲड केलेलं आहे, G one, G two, G three, M one, M two, M three. Okay, त्याच्यानंतर फिल्मोरामध्ये यायचं आहे. सिम्पलरित्या नऊ पॉ सोळा पॉईंट नऊ रेशो सिलेक्ट करायचा आहे पोर्ट्रेटमध्ये, ल पोर्ट्रेट नाही सॉरी लँडस्केपमध्ये, लक्षात ठेवा. ओके, जो की मोबाईलमध्ये आपण असतो फिल्मोरा. जर तुमच्याजवळ फिल्मोरा नसेल तुम्ही इंजिनियर करून घेऊ शकता. ओके, पेडमध्ये, फ्रीमध्ये तुम्हाला देणार नाहीत. त्याच्यानंतर तुम्हाला मी ते आपल्या फोल्डरमध्ये बॅकग्राऊंड दिलेले आहेत, ते तुम्ही बॅकग्राऊंड काय करायचे आहेत ॲड करून घ्या. ओके, मी वाय टी वन नावाचा एक बॅकग्राऊंड ॲड करून घेतो. बघू शकता सॉन्ग पण तुम्ही इथूनच ॲड करायचे आहेत. इम्पोर्टवरती इथे ह्या पोर्शनवरती राईट क्लिक करा माऊसनी, इम्पोर्टवरती क्लिक करून म्युझिकमध्ये जायचं आणि तुमचे जे काय असतील सॉन्ग वगैरे ते तुम्ही घ्यायचे. मी सॉन्ग घेत नाही आहे कारण की कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो, लक्षात ठेवा. ओके, त्या कारणाने. आणि मी बाकी सर्व आता काय करणार आहे, एक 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 सर्व जे आपल्याला पाहिजेत म्हणजे जे जे पोर्शन, ओके, ते आपण सर्व ॲड करणार आहे. तुम्ही फक्त काय करा, जे तुम्हाला पाहिजे असतील पोर्शन तेवढेच ॲड करा. ओके, हे जे गोल्डन इफेक्ट वगैरे मी दिले ते पण सर्व तुम्ही ॲड करायचे. एकदा सर्व ॲड करून घ्या. ओके, सर्व ॲड केल्याच्या नंतर कंट्रोल एस मारून सेव्ह करून घ्यायला डिझाईन, नाही तर मग काय होईल भावांनो, मध्येच जर लाईट वगैरे गेली सर्व तुमची मेहनत वाया, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता इथे काय असणार आहे. आता हे सर्व ओपन झालेलं आहे, तुम्हाला बॅकग्राऊंड सेट करून दिला आहे. बॅकग्राऊंडला म्युझिक नाही आहे, तुम्ही म्युझिक ॲड करा. असं नाही की मी नाही दिले म्हणून तुम्ही पण नका करू. राईट क्लिक करून इथे जसं ॲड केलं आहे तसं तुम्ही म्युझिक ॲड करा. ओके, आणि म्युझिक जेवढे असेल तेवढे तुम्ही डिझाईन करा, जेवढे की तीस सेकंद एक मिनिटाच्या आतमध्ये डिझाईन आपल्याला करायचे. ओके, आता चला चालू करूया आपल्या ट्युटोरियलला. ओके, ते काय असणार आहे जी वन. आता जी वन नावाचा जो असणार आहे तो इथे ॲड करून घेतला आहे. त्याच्यानंतर जी टू, गणपती बाप्पा कुठे गेले, गणपती बाप्पांना घ्या. त्याच्यानंतर वरती त्यांचं जे आडनाव वगैरे जे स्टार्टिंगला इथे दिसत असेल तुम्हाला, हे सर्व ॲड झाले. त्याच्यानंतर ही तुम्हाला मी गुलाची पा पाकळी दिसते. ओके, गुलाबाची पाकळी इथे दिसत असेल, त्याला काय करायचं इथे ॲड करून घ्या. ॲड करायचे म्हणजे ड्रॅग अँड ड्रॉप करायचं, तिथून फक्त लेफ्ट साईडने क्लिक करून इथे आणून सोडून द्यायचं. ओके, इथे बघा, इथे त्याच्यावरती डबल क्लिक करा, जो की वरती ग्रीन स्क्रीनमध्ये जसा की आपण ओव्हरले वगैरे मारतो. ओके, जसं काइन मास्टरमध्ये ब्लेंडिंगचं ऑप्शन वगैरे असतात, तर याच्यामध्ये कसं आहे भावनो, सिम्पल Filmora डबल क्लिक करा त्या पोर्शनवरती, म्हणजे ज्या लेअरवरती लेअरवरती आल्याच्यानंतर इथे व्हिडिओ, ऑडिओ आणि कलर आणि मोशन, व्हिडिओवरती क्लिक करायचं. दोन नंबरचा ऑप्शन दिसेल कंपोस्टिंग. ओके, त्याच्यावरती याच्या ॲरोवरती क्लिक करा, हाय इथं क्लिक करायचं आहे या बॉक्सवरती. ओके, त्याच्यानंतर ब्लेंडिंगचा मोड आहे, ब्लेंडिंग मोडवरती जाऊन स्क्रीन करून टाका. ओके, जे नवीन युजर असतील त्यांच्यासाठी भावांनाही लक्ष देऊन बघा, सर्व तुम्हाला समजून जाईल. ओके, जे ओल्ड युजर असतील त्यांना तर समजून जाईल, जास्त काही आपल्याला सांगायची गरज नाही, फक्त त्यांना फक्त एवढं मटेरियल पाहिजे असतं. ओके ओके एच डी क्वालिटीमध्ये. त्याच्यानंतर तिसरा पासवर्ड सिक्स्टी फाय. त्याच्यानंतर इथे बघू शकता जे काय असणार आहे पुढे इथे काय ॲड करायचं आहे आपल्याला दुसरं जे की नाव आहे. ओके, आता स्टार्ट करणार आपण नाव. ओके, आता A two A three okay Akshay जे काय असणार ते आपण सर्व इथे ॲड करायचं, कारण की वर खाली झालं चालेल, असं काही नाही की बाबा तुम्ही जसं तुम्ही लावलेलं आहे म्हणजे लेअर वाईज तसेच आपल्याला लावायचे. ओके, मेघना, त्याच्यानंतर M one, okay M two M three असं वर खाली झालं तरी चालेल, कारण की आपण एकदम नाव काही ॲक्युरेट देत नाही म्हणून. ओके, त्याच्यानंतर इथे काय करायचं, एक एक सेकंदाचा गॅप ठेवत चला. ओके, तुम्ही याला म्हणजे जराही कमी जास्त करू नका, लक्षात ठेवा. ओके, जेणेकरून तुम्हाला समजून येईल. ही काय असणार आहे, एक सेकंदाची गॅप आहे. ओके, माऊस बघू शकता तुम्ही माझा, याच्यामध्ये सर्वांमध्ये मी एक सेकंदाचा गॅप ठेवलेला आहे. ओके, तेव्हा तुम्हाला पूर्ण डिझाईन समजून येईल. एवढे सर्व दोन ॲड केलेत. त्याच्यानंतर आता जी शुभविवाहाची आहे ती आपण इथे ॲड करणार आहोत. Okay, S B okay S B one S B two. त्याच्यानंतर परत पुढे जातो आहे रेड स्क्रीन, ही जी कटिंगचं ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक नाही करायचं, फक्त क्लिक करून सोडून द्या, नाहीतर जर डबल क्लिक केलं तर इथे जो तुमचा पोर्शन पूर्ण असेल त्याला कट पडून जाईल. ओके, लक्षात ठेवा, म्हणजे दोन भागामध्ये क्लिप होऊन जाईल. त्याच्यानंतर एस बी टू आपण घेतलेलं आहे काय बघू शकता इथे, S B okay S B two आहे इथे, सॉरी नाही हा आहे. ओके, एस व्ही आपण घेतलेलं. ओके, एस व्ही वन आणि एस व्ही टू. त्याच्यानंतर आपण काय विवाहस्थल घेतलेलं आहे, विवाहस्थल फक्त तुम्ही लक्षात ठेवा काय काय तुम्ही ॲड केलेलं आहे. ओके, जसे आपण काइनमास्टरमध्ये ॲड करतो, जर तुम्ही मोबाईल युजर असाल, ओके, जे Filmoraमध्ये जास्त यूज नसतील करतील. आता इथे बघू शकता निमंत्रक कट आहे, निमंत्रक इथे बघू शकता. ओके, इथे स्क्रोल करा, सर्व तुम्ही ॲड केलं असेल ना तुम्हाला इथे सर्व दिसून जाईल. ओके, एवढे आपण काय आता हे किती मिनिटाची व्हिडिओ झाली इथे बघू शकता, पूर्ण एकेचाळीस मिनटं. ओके, एक मिनिटाच्या आतमध्येच व्हिडिओ झालेली आहे, लक्षात ठेवा. सर्व पोर्शन ॲड केलेले आहेत, पाचव्या व्हिडिओमध्ये मी सर्व समजावून सांगितलेले आहेत. ओके, तर इथे बघू शकता आजच्या व्हिडिओला भावना चार स्टेपमध्ये पासवर्ड आहेत, परत एकदा सांगतोय. ओके, त्याच्यानंतर हे सर्व ॲड झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण काय काय केलेलं आहे, फक्त ओव्हरले इफेक्ट एकच लावलेलं आहे, बाकी सर्व जे आपण पी एन जीमध्ये ॲड केलेले आहेत, जसं काइनमास्टरमध्ये ॲड करतो तसंच आता इथे Filmoraमध्ये ॲड केलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर काय करायचं आहे, जे तुम्हाला मी गोल्डन इफेक्ट दिलेत इथे बघू शकता ट्रान्सफॉर्मेशन. ओके, तर याला काय करायचं, याच्यावरती क्लिक करून सिम्पल क्लिक करून इथे आणून सोडून द्या, प्रत्येक लेअरवरती आणून याला सोडून द्या, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो त्याच्यावरती काय करायचं आपल्याला. ओके ओके जेवढे आपले पेजेस आहेत त्याच्यावरती आणून सोडलेले, फक्त गणपती बाप्पांच्या त्याच्यावरती नाही आणायचं, लक्षात ठेवा. ओके, तर या पहिल्यावरती क्लिक करा, सेम तसंच तुम्हाला स्टार्टिंगला मी सांगितलं आहे, सेम याच्यावरती कंपोजवरती जाऊन ब्लेंडिंगवरती जाऊन याला काय करायचं, स्क्रीन न करता लायनर ओके करायचं, लक्षात ठेवा, सर्वांना लायनर करायचं आहे.
ओके, लायनरचा ऑप्शन असेल इथे ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये, इथे बघू शकता ब्लेंडिंग मोड आता आपण ऑन केलेला आहे. इथेच जर तुम्ही लक्ष देऊन काम केलं तर तुम्ही कोणते पण डिझाईन ॲक्युरेट करू शकता, फक्त तुम्हाला पी एस डी फाईल पाहिजे असतात. ओके, एच डी क्वालिटीमध्ये. ओके, सर्व ॲड केलेले आहेत, लक्षात ठेवा. जेवढी तुमची डिझाईन झाली त्याला कंट्रोल एस मारून टाका, लक्षात ठेवा. जर कंट्रोल एस नाही मारली तर लाईट वगैरे जर गेली तर सर्व तुमचा बॅकअप जाऊ शकतो, लक्षात ठेवा. ओके, जर कंट्रोल एस मारत राहिले तर जेवढं तुम्ही सेव्ह केलेलं आहे तेवढं तरी राहून जाईल. ओके, पाच व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये चार स्टेपमध्ये एवढे सर्व झालेले आहे तुमच्यासमोर करून. ओके, आता अजून एक गोल्डन इफेक्ट मी दिलेला आहे. जास्त भावून गोल्डन इफेक्ट आपण मारायचे नाही, लक्षात ठेवा. हे काय सिम्पल इथे वरून आणा, इथे ड्रॅग अँड ड्रॉप याच्यावरती फक्त सेट करून ठेवायचे. ओके, तुम्हाला स्टार्टिंगला जरा अवघड जाईल करायला. ओके, जस जसं तुम्ही जास्त डिझाईन करत जाल तसं तसं तुमचा हात बसून जाईल. ओके, फक्त यांना लक्षात ठेवा की यांना स्क्रीन करायचं आहे. ओके, जो आता गोल्डन इफेक्ट आपण मारलेला आहे त्याला स्क्रीन करा. इथे बघू शकता व्हिडिओ आणि ट्रान्सपरंट दोन इफेक्ट आहेत. पहिल्याला आपण काय लायनर मारलेला आहे आणि आता जो वरती इफेक्ट आहे त्याला काय करणार आहे, स्क्रीन मारणार आहे. ओके, कारण की तो ब्लॅक पोर्शनमध्ये आहे. स्क्रीनवरती क्लिक केला. ओके, प्ले करून दाखवते, इथे बघू शकता. ओके, प्लेन कसं झालेलं आहे एकदम नादकुल. ओके, आता याला सर्व आपण जे जे मटेरियल ॲड करायचं होतं सर्व केलेलं आहे. आता बारी येते ती भाऊन सर्व इफेक्ट मारायची, लक्षात ठेवा. जे की ट्रान्झॅक्शन इफेक्ट जसं आपण झूम इन झूम आउट वगैरे मारतो तसे आता इथे कसे मारायचे. ओके, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुमच्या जर कोणता पण Filmora असेल ना त्याच्यामध्ये काय करायचं, इथे सिम्पल इथे वरती बघू शकता media, audio, titles, transition effects आणि अलाइनमेंट्स आणि स्प्लिट. तर काय करायचं इथे सिम्पल ट्रान्झॅक्शनवरती क्लिक करा. जेवढे तुमच्याजवळ ट्रान्झॅक्शन असतील त्याच्यामध्ये सर्व ऑलवरती क्लिक करायचं आहे. एक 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 क्लिक करून बघा कशी ट्रान्झॅक्शन दिसून येते. ओके, माझे जे फेवरेट आहेत मी ऑलरेडी फेवरेट साईटला काढून ठेवलेत. फेवरेट कसे करायचे, राईट क्लिक करून ॲड टू फेवरेट करून टाकायचे. ओके, तर गणपती बाप्पांचे आहे त्याला आपण काय करणार आहे भावांनो, इथे बघू शकता हा जो कलर डिस्टन्स तुम्हाला दिसत असेल तो आपण इथे मारणार आहे. ओके, जे स्टार्टिंगला आपण तुम्ही प्र माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला असा इफेक्ट कसा दिसतो इथे बघू शकता. बरेच जणांनी कमेंट केलं असेल, इथे बघू शकता दिसले. ओके, पहिल्या लेअरला कशी भावना तुम्हाला डिझाईन दिसलेली आहे. ओके, प्ले करतोय. ओके, स्टॉप करूया आपण. इथे बघू शकता झालेलं आहे प्ले. ओके, एवढे सर्व आता काय करणार आहे आपण ॲड करायचे. ओके, सर्वांना ट्रान्झॅक्शन मारायचे. आपण इथं परत बॅक येऊया. बॅक यायच्यानंतर एवढं सर्व तुम्हाला सांगितलं आहे. तस तसंच हा जो इफेक्ट आहे कलर डिस्टन्स नावाचा, जो की ग्लोसारखा तुम्हाला दिसतोय. ओके, त्याला काय करायचं आहे, जे नावं असणार आहेत मेन मेन अक्षय जसे मेघना, ओके, त्या नावांवरती मारून सोडून द्यायचं आहे. ओके, एकदम बोल्डिंगमध्ये नादखुळा डिझाईन दिसेल. त्याच्यानंतर हा एक आहे भावानो एक इफेक्ट, तुम्ही सर्व इफेक्ट ॲक्युरेट ॲक यूज करून बघा, तुम्हाला दिसून येतील. ओके, त्याच्यानंतर इथे वरती बघू शकता, मी हे दोन इफेक्ट तुम्हाला जास्त मारून दाखवतोय. ओके, तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणते पण डिझाईन मारू शकता. ओके, हे सर्व झाले आता इन ॲनिमेशनला. ओके, इन ॲनिमेशनला झालेल्याच्या नंतर आता आपण काय करणार आहे, आउट ॲनिमेशन. तर आउट ॲनिमेशनला कसं मारायचं आहे इथे बघू शकता. आउट ॲनिमेशनला इथे मी डिझॉल्व नावाचा एक म्हणजे ट्रान्झिशन इफेक्ट आहे, जो की कशामध्ये असू शकतो तुम्हाला सांगतोय. ओके, डिझॉल्व बेसिक बेसिकमध्ये आहे. ओके, इथे बेसिकचं ऑप्शन आहे, बेसिक अठरा. ओके, बेसिक म्हणजे अठरामध्ये त्याच्यामध्ये जे काही असणार आहे त्याच्यामध्ये हा कलर डिस्टन्स आणि डिझॉल्व नावाचा एक आहे, फेड नावाचा आहे. ओके, तर तुम्ही दोघांपैकी एक कोणता पण वापरू शकता किंवा फ्लॅश पण वापरू शकता. ओके, जर तुम्हाला पाहायचं असेल जर कसा ट्रान्झॅक्शन इफेक्ट आपल्याला दिसतोय, काय करा त्या ट्रान्झॅक्शनवरती डबल क्लिक केल्याच्यानंतर इथं तुम्हाला दिसून येईल. ओके, कसा दिसतोय तो, त्याचा लुक कसा आहे. ओके, याला काय करायचं आहे, आपण सर्व आउट ॲनिमेशन आता देतोय, लक्षात ठेवा. ओके, इथे बघू शकता आउट ॲनिमेशन, याला पण क्लिक करा सेम, आणि याची डिस्टन्स एवढी ठेवायची. फक्त तुम्ही इथे आणून सोडून द्या, ते आपोआप डिस्टन्सवरती क्लिक होऊन जातात. फक्त आउट ॲनिमेशनची डिस्टन्स कमी करा. ओके, लक्षात ठेवा. इन ॲनिमेशनच्या आहे तेवढी ठेवायची, ऑलरेडी त्याची दोन सेकंद असते, लक्षात ठेवा. म्हणजे दोन सेकंद पण नाही म्हणू शकत आपण, दोन मिली सेकंद असते, जसे की एकदम स्टार्टिंगला जेव्हा डिझाईन होते तेव्हा. ओके, याला पण हा जो बॅकग्राऊंड इफेक्ट आहे, ओके, त्याला पण आपण इथं मारणार आहे. जेवढा तुमची पी सीची हाय रिक्वायरमेंट असेल तेवढे तुम्ही एच डी क्वालिटीमध्ये डिझाईन क्रिएट करू शकता Filmoraवरती, लक्षात ठेवा. जेवढा तुमचा पी सी हाय बजेटचा असेल. ओके, म्हणून तुम्हाला मी सर्व एकदम जे जे आहे ते सर्व डीपली आजच्या व्हिडिओमध्ये, तीस मिनिटाचा व्हिडिओ का होईना पण तुम्हाला मी सर्व आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. ओके, टोटली पूर्ण बघू शकता, मी कंटिन्युअसली तुम्हाला सर्व समजावून सांगतोय. ओके, जर तुम्हाला याच्यामध्ये जर कोणतं पोर्शन चेंज वगैरे करायचं असेल तो पण मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, सर्व झालेलं आहे ट्रान्झॅक्शन वगैरे इफेक्ट मारून. ओके, सर्व समजलं असेल तुम्हाला. काय करायचं इथे, एवढं सर्व ॲड झाल्याच्या नंतर कंट्रोल एस मारा. कंट्रोल एस मारल्याच्या नंतर तुमची मेहनत आहे ती सर्व लॉक होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर काय करायचं, सिम्पल आता प्रत्येक याच्यावरती डबल टॅप करा. जो आपण लेअर ॲड केले होते स्टार्टिंगला पी एन जीमध्ये, ओके, त्याच्यावरती डबल क्लिक केल्याच्या नंतर काय होईल, मोशन इथे येईल, इमेज, कलर आणि मोशन. तर मोशनवरती जाऊन हा जो बूम नावाचा इफेक्ट आहे इथे दिसत असेल तुम्हाला. ओके, तर हा बूम नावाचा इफेक्टवरती सर्वांना स्टार्टिंगला मारून टाकायचा, लक्षात ठेवा. ओके, फक्त स्टार्टिंगला सांगतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये नाही. ओके ओके स्टार्टिंगला म्हणजे जे स्टार्टिंगला जे पोर्शन येते त्याच व्हिडिओला फक्त आपल्याला इफेक्ट मारायचा आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे जे अक्षय व मेघना जे काय नाव असेल त्याला जर तुम्हाला मारायचं असेल डबल क्लिक करा, इमेज, कलर आणि बाजूला मोशन आहे, मोशनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे इफेक्ट आहेत बरेच सारे, ट्रान्झिशन इफेक्ट. हे तुम्हाला ट्रान्झिशन इफेक्टमध्ये नाही दिसणार, मोशन इफेक्टमध्ये दिसून येतील. ओके, हे जे नाव आहे त्या नावाला आता आपण कसं मारणार इथे बघू शकता, इथे तुम्हाला नाव दिसून येईल, नाव बघू शकता कसं दिसतंय. ओके ओके असं पण फ्लिप करू शकता. ओके, तुम्ही ॲक्युरेट बघू शकता डिझाईन.
ओके, दिसायचं स्क्रीन होती. हे झाल्याच्यानंतर आता काय करायचं आहे, सर्व एवढं आपण इफेक्ट जे काय जे काय मारायचे ते सर्व आपण इथे मारलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर आपण काय करूया, सिम्पल एक कुठलं तरी नाव वरती घ्यायचं आहे. मी लोगो नाही ॲड केलेला आहे, तुम्ही लोगो ॲड वगैरे करू शकता. इथून सिम्पल लोगो स्टेप शेवटला झालं, एकदम सर्व ट्रान्झॅक्शन इफेक्ट मारून जायच्यानंतर जो काय लोगो असेल आपला तो सर्व शेवटला ॲड करायचा, लक्षात ठेवा. ओके, हे मी पी एन जी ॲड करून याची काय करणार आहे, इमेजवरती जाऊन इथे कंप्रेसमध्ये वरती क्लिक करून ऑपोजिटिव्ह मी पूर्ण मायनस, म्हणजे ती लेअर समजा आहे पण आपल्याला दिसणार नाही. ओके, इनविजिबल करून टाकायची आपल्याला लेअर, कारण की तिचा वापर नाही असणार आहे. ओके, तर भावांनो चौथा पासवर्ड आहे फोर्टी टू. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता फुल टू एडिटेबल सर्वच समजावून सांगितलं आहे तुम्हाला. आता काय करायचं आहे, शेवटच्या स्टेपमध्ये येऊन फक्त त्या व्हिडिओ जो आपण आता त्याची ऑपोजिटिव्ह मायनस केले त्याला क्लिक करून कट करून टाका. कट कसा करायचा आहे, सिम्पली त्या आपण एक सेकंदाचा गॅप ठेवलेला आहे, त्या गॅपवरच्या मध्ये मग बरोबर ही लाईन ठेवायची आहे आणि वरची जी लेअर आहे तिला सिलेक्ट करून याच्यावरती क्लिक करा. कटवरती कटवरती क्लिक केल्याच्यानंतर दोन भागामध्ये क्लिप होऊन जाईल. ओके, सेम फक्त लक्षात ठेवायचे ही सिलेक्ट पाहिजे, जी आता आपण वरती ऑपोजिट मायनस केलेली लेअर सिलेक्ट पाहिजे. जर ती सिलेक्ट नसेल तुमच्या बॅकग्राऊंडला जेवढे तुम्ही पोर्शन जे काय ॲड केले असेल ते कट होऊन जाईल, लक्षात ठेवा. ओके, एवढं तुम्हाला मी कंटिन्युअसली पूर्ण प्रोव्हाइड करून सांगतोय. त्याच्यानंतर आता हे सर्व आपण एडिट केलं आहे. ओके, एवढं सर्व झालेलं आहे. त्याच्यानंतर परत ट्रान्झॅक्शनमध्ये यायचं आहे. वॉर्प नावाचं एक ट्रान्झॅक्शन इफेक्ट आहे. ओके, याच्यामध्ये तुम्हाला दिसत असतील बरेच सारे व्हरायटीज आहेत. त्याच्यामध्ये वॉर्प नावाचा ट्रान्झॅक्शन आहे. त्याच्यामध्ये काय करा, याला इथे घेऊन या. ओके, जे जे असतील ते बरेच सारे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. ओके, इथे झूम आउट, ओके झूम आहे, इथे बघता वॉर्प झूम इथे बघू शकता. एवढे सर्व आता याच्यातले आपण चार मारून झालेले आहेत. याच्यात थ्री डी, आता थ्री डीमध्ये येऊन बघितलं तर इथे बघू शकता हा जो कॉर्नरवाला आहे त्याला आपण घेऊया. ओके, तुम्हाला मी आता ह्याच्यामध्ये दाखवून देतो कसे दिसते डिझाईन. ओके, याला काय करायचं, राईट क्लिक करा, ड्युरेशनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे एक सेकंद आहे, तिथे दोन सेकंद आहे, तिथे एक सेकंद करायचं. ओके, प्रत्येक याच्यावरती राईट क्लिक करा, राईट क्लिक केल्याच्यानंतर एक सेकंद करायचं आहे प्रत्येक व्हिडिओला. ओके, तुम्हाला जर भावांनो बॅकग्राऊंडला आवाज वगैरे नॉईस वगैरे येत असेल त्याला साईडला करून तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. ओके, तुम्हाला सर्व समजून जाईल आजच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण फोटोशॉप प्लस फिल्मोराची सर्व एच डी मटेरियल तुम्हाला मी प्रोव्हाइड केलं आहे आजच्या डिझाईनमध्ये. प्लस तुम्हाला सर्व मटेरियल पण आहे त्याच्यामध्ये, पी एच डी फाईल पण दिली आहे भावांनो. ओके, बॅकग्राऊंड पण तुम्हाला बनवून दिले आहेत. ओके, आता चला प्ले करून दाखवते तुम्हाला व्हिडिओ. ओके, सर्व एडिट केलेलं आहे, कंट्रोल एस म्हणून टाका, तुमची डिझाईन सेव्ह होऊन जाईल. ओके, काहीच प्रॉब्लेम येणार नाही तुला. चला आता तुम्हाला एकदम प्ले करून दाखवते फुल स्क्रीन. ओके, इथे बघू शकता केलेले, इथे दिसायचं तुम्हाला स्क्रीनवरती. ओके, एच डी क्वालिटीमध्ये आता सेव्ह करायची करायची ती तुम्हाला मी सांगून देतो. ओके, शेवट तोपर्यंत फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. सॉन्ग नाही वापरलेलं आहे कारण की आपण की त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. ओके, तर काय करायचं आहे आता एवढं सर्व तुम्हाला इथे बघू शकता ट्रान्झॅक्शन इफेक्ट बघू शकता आपण ट्रान्झॅक्शन इफेक्ट कसा मारलेला आहे. ओके, नातकुल असे. ओके, जो की पी सी भावांनो जर तेवढं जेवढी रिक्वायरमेंट असेल तेवढे लॅग मारणार नाही, लक्षात ठेवा. ओके, सर्व तुम्हाला मी आता एवढं तीस मिनटं टोटली कंटिन्युअसली प्रोव्हाइड करून सांगतो सांगितले. ओके, सर्व झाले. आता काय करायचं, एक्सपोर्टवरती क्लिक करा, ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर इथे नाव द्यायचं आहे. ओके, मी अक्षय नाव देतो. ओके, एक नाव दिलेलं आहे. त्याच्यानंतर सेटिंगवरती क्लिक करा. सेटिंगवरती पंचवीस एफ पी एसला तीसवरती न्यायचं, नाहीतर साठ, लक्षात ठेवा. आणि ते बीट रेट आहे ते भावांनो दहा हजार, म्हणजे इथे किती दिसते तुम्हाला, one two three four one म्हणजे एक सॉरी दहा हजार के बी पी एसवरती ठेवायचे आहे किंवा त्याच्यावरती पण तुम्ही नेऊ शकता. क्लिक केलं तर पंधरा हजार, तेव जेवढी जास्त कराल तुमची साईज वाढून जाईल. ओके, लक्षात ठेवा. मी दहा हजार केले. ओके, दहा हजारवरती क्लिक करायचे. फोर्टी नाईन एम बी तुम्हाला इथे दिसून येईल. आता दाखवून देतो तुम्हाला, मी याची पंधरा हजार करून टाकतो. ओके, पंधरा हजार केल्याच्यानंतर इथे बघू शकता सेवन्टी फोर एवढी झालेली आहे. ओके, याला दहा हजारवरती क्लिक करा, ओके करा आणि व्हिडिओ एक्सपोर्ट चालू करा. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की कोणत्या ट्युटोरियल आज आपण व्हिडिओ सर्व समजावून सांगितलेला आहे. Okay, wedding invitation video editing in Photoshop plus Filmoraचा आजचा ट्युटोरियल आपण हा पूर्ण डिझाईन केलेला आहे. ओके, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तोपर्यंत व्हिडिओ एक्सपोर्ट होऊ दे. ओके, चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.